माझ्या नंतर बोलतो तुमच्या त्यांना. पिंपळवंडी कालेकरवाडी या ठिकाणी शाळा खोल्यांच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या प्रयत्नातून माध्यमातून हा निधी आपल्याला खऱ्या अर्थानं उपलब्ध झाला. त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय आशाताई बुचके, व्यासपीठावर उपस्थित माजी सभापती संगीताताई वाघ, युवा नेतृत्व गणेश भाऊ कवडे, आमचे सहकारी त्या गावचे नेतृत्व मंगेशांना काकडे, पंचायत समितीचे गटनेते दिलीप शेठ गांधळे, निलेश भाऊ भुजबळ, निलेश भाऊ चव्हाण, अजितदादा वाघ, त्या ठिकाणी नितीन भाऊ काकडे आणि स्थानिक सर्व ग्रामस्थ. मला माहिती आहे तर सगळ्यांचीच नावं या ठिकाणी घ्यावं लागते. शेवटी लहानपणापासून मी या ठिकाणी आलेलो आहे, पण मा मारुतीचं मंदिर मात्र आहे तसंच ठेवलेलं आहे. आणि जुनी परंपरा खऱ्या अर्थानं आपण, कारण यात्रेला आल्यानंतर इथून सुरुवात होती आणि मंदिरापर्यंत आपण जातो. त्याच्यामुळं आपण सर्वजण खरं तर त्या ठिकाणी शाळेची अत्यंत आवश्यकता आणि बरेच दिवस आपल्याला शाळा खोल्या पाडून त्या ठिकाणी बांधायच्यात आणि बराच काळ त्या ठिकाणी ते पेंटिंग विषय होता. आणि एक दिवस आम्ही यात्रेच्याच निमित्तानं आलो आणि अनिलनी, विनोदनी आणि सर्वांनी, सर्व मामा मंडळींनी माझ्याकडे तो विषय मांडला आणि त्याच्यानंतर त्या कामाला गती मिळाली. परंतु वर्क ऑर्डर टाईम झाला आणि वर्क ऑर्डर होऊन खरं तर पंधरा ऑगस्टच्या दिवशीच शाळेचं, या मामा, शाळेचं भूमिपूजन त्या ठिकाणी करायचं, परंतु पंधरा ऑगस्टला सगळ्याच ठिकाणी अनेक कार्यक्रम असतात, ग्रामसभा असतात, त्याच्यामुळे त्या दिवशी होऊ शकलं नाही. परंतु खऱ्या अर्थानं शिक्षणाची व्यवस्था ग्रामीण भागामध्ये पिंपळवंडी अनेक वाड्यांना परिसरांना असलेलं हे गाव आहे आणि प्रत्येक ठिकाणी काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि म्हणून सातत्यानं मामाचं गाव म्हणून काही नाही मला म्हणत असतात, तुमच्या मामाचं गाव आहे, पण म्हटलं मामाचं गाव पण जे निवडणुकीला कुठं जातं मला म्हणत असतात. पण यावेळेस मी पक्का शब्द घेतला आता अनिल, जर मामाचं गाव माझ्या मागं थांबलं नाही तर नक्की शेवटी विकास कामं झाली पाहिजे, लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजे, मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. अनेक दिवसाचा खऱ्या अर्थानं प्रश्न मला वाटतं प्रस्तावामध्ये कोणतरी सांगेल, सांगायला पाहिजे होतं. आणि नंतर तो आता मार्गी लावून या ठिकाणी ते काम होतंय. चांगल्या पद्धतीचं काम त्या दोन खोल्या त्या ठिकाणी उभ्या राहतील. आणि आपली माझं एवढंच म्हणणं आहे, जशा खोल्या उभ्या राहतील तशा त्या ठिकाणी पटसंख्या सुद्धा टिकवण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. कारण काही काही ठिकाणी चार आणि पाच विद्यार्थी राहिले, परंतु जिल्हा परिषद शाळेकडे पाहण्याचा आपला जो कल बिघडला, जिथं जास्त फी तिथं आपण मुलांना शिक्षणाला घालतो, परंतु जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं शिक्षण आता त्या ठिकाणी मिळतंय, चांगल्या सुविधा त्या ठिकाणी मिळत आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी हे काम होत असताना नक्कीच चांगल्या प्रकारचं होईल. आणि ह्या वाडीमध्ये एक चांगली इमारत आणि त्या इमारत वाडीमध्ये इमारत झाल्यानंतर ते आपल्या वैभवावर चांगलं भर पडणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की एक चांगलं काम करून आपण त्या ठिकाणी घ्यावं. त्या ठिकाणी हायमॅक जेव्हा दिलेला आहे त्याच्यावरून पण बरीच भांडणं झालेली मला माहिती आहे. इकडे घ्यायचा का तिकडे घ्यायचा, इकडे घ्यायचा का तिकडे, म्हट म्हटलं राहू द्या, मारुती मंदिरापुढंच राहू द्या, काय अडचण नाही. कारण आता वाडीच तिकडे तिकडे वाढत चालले, आता हायवेला मला वाटतं भिडले, त्याच्यामुळं अडचण नाही. परंतु भविष्य काळामध्ये सुद्धा आणि तिकडून मला सारखं खुणवतोय मंदिरापुढचा सभा मंडप. आता ताईचं निवेदन दिलं, ताई त्यांच्या भाषणामध्ये सांगतील, पण पुढच्या वेळेस येताना ताई तुम्हाला शब्द देतील की सभा मंडप त्या ठिकाणी होईल, त्याची काळजी करू नका. ताई जिथे शब्द देतात तर पूर्ण करण्याचं काम त्या ठिकाणी करतात. फक्त माझी एवढीच विनंती आहे माझे सर्व मामांना आणि सर्व मंडळींना, यावेळेस मला खाली पाहायला लावू नका, एवढं काम करा की मळेकरवाडीचा आणि पिंपळवंडीचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो. अधिक तर काही बोलत नाही. खरं तर या ठिकाणी मला मामा तुम्ही पण गेले, मला त्या ठिकाणी आता तिथून माहिती येते, मी पुढे जाणार आहे. मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.